नमस्कार मित्रांनो, मी संकेत तुमचं स्वागत करतोय तुमच्या लाडक्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shravani Sanket. तर आजचा व्हिडिओ थोडं वेगळं होतलो आपल्या वेगळ्या म्हणजे बाकीच्या व्हिडिओंपेक्षा थोडं वेगळं होतलो, कारण कशा आहे तर तुमका तर माहीत आहे आपण जी नवीन गाडी घेतली अर्टिगा, तर ती आता भाड्यासाठी असणार आहे. आणि तुमका तर माहीत आहे जोपर्यंत नवीन गाडी आहे तोपर्यंत काय मी ड्रायव्हर ठेवूच नाही, नाही तर आमचा स्वतःचा ड्रायव्हर असा, पण त्याका काय ठेवणार नाही आहे. तर त्याच्यामुळे काय होतला, तुम्ही जर गाडी बुक करतास ना तर तुमका यूट्यूबवर येऊची संधी मिळतली. म्हणजे ती संधी म्हणजे कशी, जेव्हा मी तुमच्यावर खंय खंय फिरणार तो मी थोडे थोडे फुटेज मी ते शूट करणार आणि ते माझ्या चॅनलवर टाकणार, म्हणजे आपल्या चॅनलवर टाकणार. जसा माझा चॅनल तसा तर तुमचाही चॅनल आहे, तर आता Shravani Sanketवर टाकणार. तर तशीच आज एक आपल्याबरोबर स्वीट फॅमिली आहे, तर त्या फॅमिलीबरोबर आपण कुठे कुठे जातो आणि त्यातल्या त्यात त्यांचं नवीन लग्न झालेला आणि त्याच्यात मी त्या वहिनींका नाव घेऊक लावलंय, तर आपण तुमका या व्हिडिओत बघूक मिळतला. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करते आणि काय धमाल मस्ती आहे ती तुम्ही या व्हिडिओत बघा. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुमका तर माहितीच असा आपण नवीन अर्टिगा गाडी घेतली तर तीच गाडी तुमका आता मिळतली आहे भाड्यात आणि तुमका एक संधी मिळतली यूट्यूबवर येऊची. पण तुमची जर परमिशन असत तरच आपण ती व्हिडिओ रेकॉर्ड करतलो, नाही तर नाही. तर चला लवकरात लवकर तुमच्या ट्रिपसाठी गाडी बुक करा. मित्रांनो आज आपल्याबरोबर एक स्वीट फॅमिली आहे, त्यांना आपण आज फिरवतोय, म्हणजे आज गाडी आपली भाड्याला आहे. तर एक छान असं मंदिर आहे इथे भावकाई देवी म्हणून, तर ती त्यांची कुलदेवता असा आणि त्यांच्यावर म्हटलं आता आपल्याक पण बघूक मिळत, कारण मी आधी ह्याच्या आधी अकडी इलय नव्हतं, तर आता त्यांच्यावर आपण पण बघूया. गिंबल आणलेला नाही, जरा हल्लो तर समजून घ्यावा. तर ह्या अगदी बरोबर पडेल गावात हा ही लोकेशन. तर कोण जर व्हिडिओ बघत असत आणि कोणाची ग्रामदेवता कुलदेवता असतात तर कमेंट करूक विसरा नको. इथे रवळनाथांचं मंदिर आहे बघा आणि खूप छान असं मंदिर आहे इथे. आणि हे I think नवीन बांधकाम आहे, श्री भावकाई देवी मंदिर बघू शकता. आणि रवळनाथ मंदिर इकडे बाजूला आहे. तर चला त्यानिमित्तानं आमचं पण दर्शन होईल. तर माझ्यावर तुम्ही पण दर्शन घ्यावा आतमध्ये. तर हे हा प्रवेशद्वार.
तर खूप छान असं मंदिर असा बघा, नवीनच बांधकाम हा. का हो काकानो, जाम भारी असं मंदिर आहे, मस्त वाटलं आतमध्ये येऊन एकदम शांतता आणि प्रसन्न झाला मन. तर म्हटलं गाडीत बसून काय करणार, तर जाऊया. मी पण पहिल्यांदाच इल्लय, तर तुमका आजूबाजूचा परिसर दाखवतोय. मस्त मन एकदम प्रसन्न झालेला, लय भारी मंदिर हा. तर आईचा आशीर्वाद घेतलाय आणि बाहेर इलय. तुमका म्हटलं आजूबाजूचं जरा दाखवूया, कारण आता आपण असा पडेल गावात. पडेल गाव बऱ्याच जणांना माहिती असतात. पडेल कॅन्टीन हा थंयनाच समोर इलात की पडेल गाव हा आणि खूप छान असा मंदिर हा. आता इलावच हा होतं बाजूक रवळनाथ मंदिरात आहे पण आपण दर्शन घेऊया. तर हे मंदिर बघू शकतास, हे वरती स्टीलच्या प्लेटमध्ये नाव लिहिलेला भावकाई देवी म्हणून. तर चला आपण रवळनाथ मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया. चाफ्याचं झाड बघा, चाफो फुल्लो मस्तपैकी आहे. तर हे बाजूलाच रवळनाथ मंदिर आहे आणि गाडी मी दगडी शाळेकडे लावलं आहे. तर सगळे ओळखीचेच आहेत आपल्या, कारण आपण बराच सामान दिलेला दगडी. तर हे रवळनाथ मंदिर आहे पडेलचं, पडेल गावातला श्री रवळनाथ प्रसन्न. का आता जाऊया आपण, गाडीत हे पार्क केलं, गाडीकडे जाऊया. ओ किती खातं, आज शाळा होती.
आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि जी आजची आपल्यावर जी फॅमिली आहे तीही आहे. तर काका नाव कसं सांगा तुमचं? यूट्यूबवर दिसणार आहे म्हणून.
सुभाष विठोबा.
तर सुभाष विठोबा वारिक, तर वारिक फॅमिली आहे आज आपल्याबरोबर आणि माझ्या मित्राची मित्राचा भाऊच आहे. नाव कसं?
हो, ही ही मस्त बोलते हा.
<laughs>
इलॅबरेट. अगं अगं बोल ना आता, असेच वेळ नका घालू.
हे बोल आता लवकर.
हा होते ना. आताचं नाव माझं श्रुती सागर वारी. आम्ही आता देवदर्शन करायला आलोय.
मग आपले आपले जे सबस्क्रायबर आहेत ना, मग त्यांना तुम्ही नाव घेतलेलं पण ऐकायला आवडेल.
हा. अच्छा,
<laughs>
घे घे घे
हो, सांगेल ना ती.
घेऊ का?
फटाफट.
हो घ्या घ्या.
कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून. सागर रावांचं नाव घेते आजपासून.
अरे वा वा, मस्त मस्त असं नाव घेतलेलं आहे वहिनीनी. तर चला इथून आता आपण पुढे जाऊया आणि आज जेवढं जेवढं काय दर्शन घेणार आहोत आपण, कुठे कुठे फिरणार आहोत, तुम्हाला ते ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आता आपण इला विमलेश्वर का, तर विमलेश्वर का ते दर्शन घेऊन जाऊन देत. मी गाडी लावते जरा सावलीत, कारण अकडी ऊन हा, नंतर नंतर मग ए सी कुलिंग होत नाही, त्याच्यामुळे आता लावते गाडी सावलीत. ह्यांका दर्शन वगैरे घेऊन येऊन देत, मग ह्याच्यानंतर निघूया. मग खै खै जाऊचा पुढे तर तुमका दाखवीनच मी. पण मी बरोबर मंदिराच्या वरच्या साईडला आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही हे विमलेश्वरचं मंदिर बघितलेलं असा. माका गाडी काढूची लागली कारण एस टी सुटणार नाही. साईडला थांबलेलं आहे मी, पण काय झाला एस टी इली त्याच्यामुळे गाडी काढूची लागली. तर का हो बघा विमलेश्वर मंदिराच्या बाहेर आहो मी, गेलो नाही कशाक तुमका माहीत आहे, सांगितलं व्हिडिओमध्ये, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही या मंदिर बघितलास. आणि गाडी हय लावलं आहे, गाडी चालूच ठेवलं आहे, कारण नंतर मग कुलिंग होऊक वेळ लागतली, त्याच्यामुळे गाडी चालूच ठेवलं आहे. तर ह्या पण एक जर तुम्ही येता सगळी देवगडात तर ह्याचं दर्शन घेऊक विसरा नको. विमलेश्वर खूप मस्त अशी लोकेशन हा आणि मस्त असं मंदिर हा. या बाहेर होता गरम हा, गाडी जरा थंड तरी व्हावी. ह्या बघा, ह्या आता आपण इलाव ना, ह्या कालवी गावा, कालवी कालवी ऐकून माहिती असतात. दोन कट्टा सोडला, एक भंडारवाडा कट्टा येता, एक गाबीत कट्टा. तर सोडून पुढे इलास की एक लेफ्ट साईड का वरती टर्न जाता कालवीसाठी. तर आता आपण कालवीत आहो आणि ती कालवीत पाहुण्यांकडे गेली आहेत. तो सर म्हटलं काहीतरी टाइमपास करूया, मग दाखवूया तुमका थोडाफार. ते बघा. आणि हाय ना आता आपण जातलो सरळ बाळूमामांच्या दर्शनासाठी. आपण तुम्ही बऱ्याच ह्याच्यात बघितलं असतालाच, पण आपण त्या आतमध्ये जातलो, तुमका आपण दर्शन ह्याच व्हिडिओमध्ये घेऊक गावतला.
इलाव आम्ही आता बाळूमामाच्या मंदिरात, पण I think आहे ना कोणाचं तरी लग्न कार्य चालू आहे, तर त्यांची सगळी गडबड दिसता. तर जाऊया आता मामांचं दर्शन घेऊया आणि इकडनं पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण बाळूमामाच्या मंदिराच्या तिथे आलेलो आहोत आणि इथे दर्शन घेऊया. दर्शन आतमध्ये आपल्याला कॅमेरा वापरायला मिळणार नाहीत. आणि इकडे लग्न होतं ते तीच घाई गडबड चालू आहे बघा लग्नाची. हे बघा, आणि त्या साईडला त्यांचं काहीतरी लग्नावाल्यांचा जेवणाचा कार्यक्रम आहे. बघा, हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि इथे दत्त मंदिर पण आहे, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं आहेत. आणि हा जो खांब आहे तो एक जसा आदमापूर त्या साईडला जो खांब आहे, याला मिठी मारल्यावर जर काय भूताबितांचा काय असला तर तो निघून जाता, तर एका मिठी मारूची लागता. तो हा असा खांब आहे, हा बघा. हे बघा, लग्नाचा आज लग्नकार्य असल्यामुळे आणि जेव्हा अमावास्या असते तेव्हा जेवणाचं सगळं इथेच असतं या साईडला. बघा, आता हय आम्ही पाना टाकता हो, नवरदेव <laughs> नवरदेव ओळखीचो गावला. तर हे बघा त्यांचं लग्न झाला. तर हय आम्ही आयते इलेला होतो, जेवण वाढत होतं तर जेवण पण जाऊया. अमावास्या असताना तर ह्या हॉलमध्ये तुमका महाप्रसाद मिळता. तर हे बघा,
इथे फोटो काढायला पाहिजे आपण.
कुत्रो हा आतमध्ये, बाहेर घर बघायला गेलेले तिथे आतमध्ये, पण आता भरपूर सामान आतमध्ये, त्याच्यामुळे व्यवस्थित बघता येत नाही. तर हे बघा, दर्शन वगैरे घेऊन झाला आणि आता आपण निघतो आहे ना, हे ना आता डायरेक्ट जाताला होते पोकरबावीर. तेव्हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकतास. आणि आज एवढी गर्दी नसता, अमावास्येक भरपूर गर्दी असता, पण आज हे लग्न का समारंभ असल्यामुळे ही गर्दी दिसता तुमका. चला, गाडी आपण थंय पार्क केली आहे, आता निघूया, चपला घालूया आणि निघूया. जय सद्गुरू. बाळूमामानंतरचे पोकरबाव आणि कुणकेश्वरचे मी तुमका फुटेज दाखवू शकत नाही, त्याच्यासाठी खरंच सॉरी, कारण मोबाईलची बॅटरी म्हणण्यापेक्षा मोबाईलचा स्टोरेज फुल झालेला, त्याच्यामुळे माका काय करता येईल नाही आणि बॅकअपचो मोबाईल नव्हतं माझ्याकडे दुसरो, तर त्याच्यामुळे ते पुढची शूटिंग घेता येईल नाही. त्याच्यानंतर आम्ही इलाव साडेतीन वाजता घराक इलाव, घराकडे इलय तवसर मामाचो मुलगो इलेलो, तर त्याची गाडी होती बोरवली गाडीत, मग त्याका डायरेक्ट बोरवली गाडीत बसूक गेलं. तर बघा पुढे काय झालं आता. मगाशी मी आलो आणि आता लगेच आलो ते भावाला सोडायला चाललोय. आता ह्याला बसवतो गाडीत म्हाताऱ्यांच्या सीटवर, होय ना रे? ते तर ही बघा, ही आपली आहे स्लीपर बोरिवली ना. तर बघूया, मी पण आतून बघितली नाही, आज तुम्हाला दाखवतो कशी काय आहे ती.
कंडक्टरला
आणि सगळे बघा, हे आपलं देवगड बस स्टँड आहे. विचारून ये त्याला, कोण आहे विचार आधी.
या माणसाक तिकीट नाही आता एका ए याच्यात जाऊ जागा आहे बघ. पूर्ण पूर्ण हे पूर्ण रिझर्व हा. ते बघा ही गाडी पूर्ण शंभर टक्के रिझर्व आहे. तर ह्याला आम्ही आता बघूया डिक्की बिक्कीमध्ये कुठेतरी ॲडजस्ट करतो. पुरवली गाडी असली फुल असल्यामुळे माका काय आतमध्ये त्यांनी शिराक दिला नाही, कारण बोललो गाडीत रिगाक पण जागा नाही आणि भावाक पण जागा नव्हती. आम्ही त्याका बसवणार होतो खाली स्टोरेजमध्ये जे बॅगे बिगे ठेवतात थंय. पण नंतर भावान माका फोन केला आणि एक साधारण नांदगावात पोचल्यावर की माका एकदम शेवटची सीट मिळाली या. तर मस्तपैकी भाव हालत हालत सगळा हादळत आदळत रायगड का पोचलो. तो रावता अलिबाग का, रायगडवरनं तो दुसऱ्या ह्यानी गेलो पुढे. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तो तुमका सांगा आणि जर व्हिडिओ आवडलो तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर तुमका गाडी भाड्यानं लागली तर नक्की तो दिलेला कॉन्टॅक्ट नंबरवर मेसेज किंवा कॉल करून आपली तारीख बुक करून ठेवा आणि गाडी बुक करा आणि आमच्यावर यूट्यूबवर येऊची संधी मिळवा. तर भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.